पाच सप्टेंबर एकोणीसशे शहाऐंशी एका विमानाचं अतिरेक्यांकडून अपहरण होतं. प्रवाशांना ओलीस ठेवलं जातं. सर्वांच्या जीवाचा प्रश्न उभा राहतो. अशा वेळी एक तरुणी पुढे येते आणि आपल्या जीवाची पर्वा न करता ती अशी कृती करते की ज्यातून इतरांचा जीव वाचतो. नीरजा भनोत असे या तरुणीचं नाव. सात सप्टेंबर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये तिचा चंदीगड इथं जन्म झाला, पण ती वाढली मात्र मुंबईत. वयाच्या एकविसाव्या वर्षी तिचा विवाह झाला, पण सासरच्या मंडळीच्या दुर्व्यवहाराला कंटाळून दोनच महिन्यात तिनं सासर सोडलं. ती फॅशन मॉडेलही होती. मात्र हवाई सुंदरी होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिनं पॅन ॲम एअरवेजमध्ये नोकरी स्वीकारली. पुढे तिनं सप्टेंबर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये इतरांसाठी वयाच्या केवळ बावीसाव्या वर्षी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. तिच्या अतुल्य धाडसाला सलाम म्हणून दोन हजार सोळामध्ये नीरजा नावाचा सिनेमा आला. एकोणीस फेब्रुवारी रोजी तो प्रदर्शित झाला. नमस्कार, मी नितिन वाघ आणि तुम्ही पाहताय फिल्मी कॅलेंडर. आजचा सिनेमा नीरजा. चित्रपटात नीरजाच्या आईवडिलांच्या संघर्षाची, तिच्या वैवाहिक आयुष्याची आणि तिच्या धैर्याची गोष्ट मांडली गेली आहे. मुंबईपासून अमेरिकेत निघालेल्या विमानात काही अतिरेकी बसलेले असतात. पाकिस्तानातील कराची येथील विमानतळावर ते बंदुकीच्या जोरावर विमानाचं अपहरण करतात. त्यावेळी नीरजा विमानातील कॉकपिटच्या क्रूला धोक्याची सूचना देते, ज्यामुळे पायलट आणि को पायलट तिथून सुटतात. ती शेकडो प्रवाशांना धीर देते आणि सुरक्षिततेच्या सूचनाही देते. अमेरिकन नागरिकांना लक्ष्य करणाऱ्या दहशतवाद्यांपासून बचावासाठी ती त्यांचे पासपोर्ट लपवते. शेवटी तीन लहान मुलांचे प्राण वाचवताना ती स्वतःच दहशतवाद्यांच्या गोळीला बळी पडते. फॉक्स स्टार स्टुडिओ तसंच अतुल कसबेकर यांच्या ब्लिंग अनप्लग्ड या कंपनीनं चित्रपटाची निर्मिती केली आहे. राम माधवानी यांनी या सिनेमाचं दिग्दर्शन केलंय. धमाका हा चित्रपट आणि आर्या ही वेबसिरीज ही राम यांची काही कामं. या व्यतिरिक्त जाहिरातीच्या जगात त्यांचं नाव खूप मोठं आहे. एअरटेल, आदिदास अशा अनेक ब्रँडसाठी त्यांनी जाहिराती बनवल्या आहेत. हॅपीडेंट या त्यांच्या जाहिरातीसाठी त्यांना अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. याशिवाय आमिर खान यांच्या सत्यमेव जयते या गाजलेल्या कार्यक्रमाच्या शीर्षक गीताचं दिग्दर्शनही त्यांनी केलं आहे. नीरज या सिनेमासाठी कथा पटकथा सैविन क्वाड्रस यांनी तर संयुक्ता चावला यांनी संवाद लेखन केलं आहे. नीरजा भनोत या शीर्षक भूमिकेत सोनम कपूर झळकले आहे. सिनेमासाठी तिच्या वाट्याला प्रचंड कौतुक आलं. सोनमची नीरजा भारतीयांना प्रचंड आवडली. सिनेमातील त्यांची आई शबाना आझमी यांनी साकारलेली आहे. सिनेमाला प्रेक्षक आणि समीक्षक अशी दोघांचीही मोठ्या प्रमाणावर पसंती मिळाली. माउथ पब्लिसिटीनं सिनेमा अगदी तळागाळात पोहोचला. त्यामुळेच केवळ वीस कोटींच्या बजेटमध्ये बनलेल्या या सिनेमानं शंभर कोटींपेक्षाही अधिकचा व्यवसाय केला. या सिनेमावर पुरस्कारांचा वर्षाव झाला नसता तरच नवल. चौसष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात हिंदीतील सर्वोत्कृष्ट चित्रपट आणि सोनम कपूरला विशेष उल्लेख असे दोन पुरस्कार प्राप्त झाले.
बासष्टाव्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये नीरजानं सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री यांच्यासह तब्बल सहा पुरस्कार जिंकले. चित्रपटासाठी इतरही अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, ज्यात एशिया व्हिजन पुरस्कार, स्क्रीन पुरस्कार, स्टारडस्ट पुरस्कार, सात झी सिने पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांचा समावेश आहे. नीरजा हा चित्रपट केवळ एका वीरांगनेची कथा नसून त्याग आणि धैर्याची गोष्ट सांगतो. नीरजा यांना त्यागासाठी अनेक मरणोत्तर पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. भारत सरकारतर्फे नीरजाला अशोक चक्र हा सर्वोच्च सैन्य पुरस्कार देऊन सन्मानित केलं गेलंय. विमानात असलेल्या काही पाकिस्तानी नागरिकांचाही जीव वाचल्याने पाकिस्तानने तमगाए इम्तियाज हा त्यांचा सर्वोच्च पुरस्कार दिला. अमेरिकेनेही अजोड अशा वीरतेसाठी Justice for Victim of Crime Award हा वीरता पुरस्कार देऊन नीरजाला सन्मानित केलं. समाजसेवेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या स्त्रियांना त्यांच्या नावाने नीरजा भनोत पुरस्कार सुरू करण्यात आला आहे. नीरजानं वाचवलेल्या तीन लहान मुलांपैकी एक जण मोठेपणी वैमानिक झाला. तो भावना व्यक्त करताना म्हणाला होता, माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षणावर नीरजा भनोत यांचा हक्क आहे. यावरून त्यांच्या अद्वितीय बलिदानाचं महत्त्व लक्षात यावं. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपण हा चित्रपट पाहिला असेल तर यातील कोणता सीन आपल्याला अधिक भावला आहे नक्की सांगा आणि ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी जरूर पहा. नीरजा यांची कथा आपल्यालाही प्रेरणा, जगण्याचं बळ देते. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया फिल्मी कॅलेंडरमध्ये. तोपर्यंत सिनेमा पाहत रहा, सिनेमाबद्दल बोलत रहा.